अनुशेष त्याच्यामध्ये टाकण्यास, आता ऐकून घ्या ना, त्याच्यामध्ये जे काही अनुशेष मंडळ असती तर ज्या पद्धतीनं निधीचा वाटप मराठवाडा विदर्भाला द्यायला पाहिजे, ज्याचा उल्लेख मुनगंटीवार साहेबांनी आपल्या भाषणामध्ये केला, तसंच वेगवेगळ्या विभागाला निधी देत असताना त्याच प्रकारचा निधी स्वतः, खरं तर कॅबिनेटमध्ये काही चर्चा होती ते इथं बोलायचं कारण नाही, पण सन्माननीय अशोकराव चव्हाण साहेब, खडसे एकनाथराव शिंदे साहेब, कालच आपण कॅबिनेटमध्ये चर्चा केली आणि क्लिअर सूचना आपण अधिकाऱ्यांना दिल्या की ही मंडळं आहेत असं गृहीत धरूनच मुख्यमंत्री महोदय तुम्ही सांगितलेलं होतं की त्याचं वाटप त्या ठिकाणी झालं पाहिजे. एक नया पैसा देखील मराठवाडा विदर्भाला कमी हे महाविकास आघाडीचं सरकार देणार नाही, उलट अधिकचाच देण्याचा प्रयत्न हा राज्य सरकारचा त्या ठिकाणी राहील. आणि मी सांगितलं की विकास मंडळ आम्ही करणारच आहोत, हे पण आपण सगळ्यांनी लक्षात घ्यावं.
गृहीत धरून कामकाज करता येत नाही, याचं कारण असं आहे. मग अजितदादांनी एक आश्वस्त करावं, म्हणजे मी या संदर्भातला हा माझा मुद्दा संपवतो की गृहीत धरून अर्थसंकल्प केला आणि त्या पद्धतीने पुढच्या एकतीस मार्च दोन हजार बावीस पर्यंत खर्च झाला नाही तर तुम्ही जय महाराष्ट्र म्हणाल का?
अध्यक्ष महोदय, अर्थसंकल्प सादर केल्यानंतर आम्हाला या वर्षातच, वर्ष संपायच्या आधीच आम्ही कुठल्याही वेळेस कॅबिनेटमध्ये निर्णय आणून त्या ठिकाणी करू शकतो, पण त्या संदर्भात नवीन चीफ सेक्रेटरी आजच त्यांनी चार्ज घेतलेला आहे. चीफ सेक्रेटरी आणि सगळ्या सेक्रेटरींना सांगितलं जाईल की मागं पाच वर्ष वैधानिक विकास मंडळ विकास मंडळ मराठवाडा विदर्भ विकास मंडळ अस्तित्वात आल्यापासून जशा प्रकारचे निधीचं वाटप होतं तशाच प्रकारचं निधीचं वाटप मराठवाडा विदर्भाला झालंच पाहिजे. त्याच्यामध्ये जर कुणी कामचुकारपणा केला किंवा कुचराई केली, कामचुकारपणा म्हणण्यापेक्षा कुचराई केली, तर संबंधित अधिकाऱ्यावर त्या ठिकाणी कारवाई केली जाईल आणि आम्ही पण सगळे विभागाचे मंत्री त्या ठिकाणी बारकाईनं लक्ष ठेवून राहू, हा शब्द मी सभागृहाला देतो.
आता शेवटचं झालं होतं, शेवटचं झालं होतं आता.
ओ साहेब, विदर्भ मराठवाड्याचा आहे, हे असं ऐका, विदर्भ वाघाची भूमी आहे, लक्षात ठेवा. जगातले सर्वात जास्त वाघ भारतात आहे, भारतातले सर्वात जास्त वाघ विदर्भात आहे. आणि म्हणून अशा पद्धतीने आवाज काढून चंद्रपूर जिल्ह्यात आहे, अशा असं विदर्भाच्या जनतेचा अवमान करू नका. छत्रपती शिवाजी महाराजांना जन्म देणारी माँसाहेब जिजाऊ आमच्याच विदर्भातली आहे. उद्धव ठाकरे साहेबांना नातू बनवणारी मातोश्री आमच्याच विदर्भातली आहे.
प्रभू रामाची आजी इंदुमती आमच्याच विदर्भाची आहे. अन्यथा अन्यथा विदर्भाशी अशा पद्धतीने आवाज दाबण्याचा प्रयत्न करू नका. तुमच्या मतदारसंघाच्या, तुमच्या जिल्ह्याच्या विकासासाठी आम्ही आडवे येणार नाही, कारण तुमच्याही भागात असणारी जनता ही महाराष्ट्र प्रेमी आहे. अध्यक्ष महाराज, जे अजितदादांनी मुद्दा मांडला तो सव्वीस जुलै एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला वसंतदादा पाटलांनी याच विधानसभेत वैधानिक प्रस्ताव एकमताने मंजूर केला. अध्यक्ष महाराज, तुम्हाला माहिती आहे, त्याही भाषणात त्याही भाषणात सुधाकरराव नाईक हे शिक्षण मंत्री होते. ही भीती व्यक्त केली होती, जी भीती अशा पद्धतीने मांडून दहा वर्ष दहा वर्ष वैधानिक विकास मंडळ झालं नाही. एक मे एकोणीसशे चौऱ्याण्णव ला झालं. का तर दहा वर्ष या सभागृहात असंच सांगितलं गेलं, चिंता करू नका. हे खरं आहे की विदर्भ मराठवाड्याचे लोक साधे आहेत, त्याच्याबद्दल वादच नाही, साधे आहे. पण या साधेपणाचा किती फायदा घेतला? दहा वर्ष दहा वर्ष वैधानिक विकास मंडळ झालं नाही. दांडेकर समिती आली, दांडेकर समितीने नऊ विभाग सत्तावीस सेक्शन मध्ये आम्ही किती मागे आहोत? एकशे पंचवीस पैकी नव्वद तालुके आरोग्यात मागे, रोजगारात मागे, शिक्षणात मागे. आणि आज तुम्ही कायद्याचं संरक्षण काढून ही प्रेमाची भाषा जी करत आहात, त्याच्यामध्ये तर मी तुम्हाला आवाहन केलं की तुम्ही स्वतः जबाबदारी घ्या की मी राजीनामा देईल. आणि मग आम्ही वर्षभर फक्त असं भिंग घेऊन बघू. अध्यक्ष महाराज, आमचा हक्क आहे हो, हा संविधानातून आम्ही मागितलेला हक्क आहे. आम्ही काय विदर्भाची जनता, मराठवाड्याची जनता आम्ही भीक नाही मागतोय. आम्ही संविधान, विश्वरत्न, भारतरत्न, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा हक्क मागणं हे या सभागृहामध्ये आमचा गुन्हा आहे. अध्यक्ष महाराज, हा आमचा गुन्हा आहे. संविधानाचा हक्क आहे. तीनशे एकाहत्तर दोन, तीनशे एकाहत्तर दोन हे आमचं कवच आहे. हे कवच काढू नका आणि तुमच्या मनावर आम्हाला ठेवू नका. आमचा हक्क आम्हाला द्या, आमच्या हक्कासाठी. आणि तुम्ही जे सांगत आहे की अर्थसंकल्पात मी मुख्य सचिवाला अर्थ, ओ जाधव साहेब, अरे कवच कुंडल आत्ता निघाला, कवच कुंडल आत्ता निघाला. अरे असे पक्ष बदलत नाही, पैसे दिले. ते माझे मित्र आहे, ते अधामधात आवाज काढण्याचा प्रयत्न करतात की त्यांच्याकडे लक्ष जावं उद्धव साहेबांचं, आणि म्हणून मी सुद्धा त्यांना आवाज करण्यासाठी आवाज करण्यासाठी मी साथ देतो, कारण एकोणीसशे पंच्याण्णव पासून माझे मित्र आहे, त्यांच्याबद्दल सहानुभूती आहे.
आता उल्लेख करतो, त्याच्यात अडचण काय? अध्यक्ष महाराज, म्हणजे ते कोकणातले आमदार आहे, पण मला आनंद आहे की त्यांचाही आवाज उचलण्यासाठी ते मला सांगताय, म्हणजे ते किती मजबूत आहे. अहो, महाराष्ट्राचे आमदार असले तरी पहिले विदर्भ, मराठवाडा, कोकण या भागाच्या समतोल विकासासाठी काम करावं लागतं. अन्याय करण्याची कोणती कोणाची भूमिका असता कामा नये.
हा,
आणि इतकं पक्षाचं प्रेम राज्याच्या जनतेच्या बाहेर जाऊन पक्ष मोठा अशी भावना व्यक्त कृपया करू नका. पक्षाच्या संदर्भात आता मला पुन्हा एक गोष्ट सांगावं लागेल, हे पुन्हा तसेच वागत आहे. अरे मी विदर्भ मराठवाड्याच्या जनतेच्या प्रती विषय मांडतोय. विदर्भ आणि मराठवाड्याच्या जनतेच्या प्रती त्याच्यामध्ये काँग्रेसचे लोक आहेत, मतदार आहे, राष्ट्रवादीचे मतदार आहे. काही तुम्हाला काय अडचणीत आणण्यासाठी मी वैधानिक विकास मंडळ सांगत नाही आहे, याच्याने काय अडचण येणार नाही. एक मे एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून होतं ना, काय अडचण होती? पंचवीस वर्षामध्ये काही तुमच्या सरकारमध्ये अडचण आली का? मला अध्यक्ष अध्यक्ष महाराज
एक एक
काय चालू आहे?
स्पष्ट केल्यानंतर इथे भाषणं सुरू झाली. अध्यक्ष महोदय, विषय पत्रिका आज आजची जी आहे त्याप्रमाणे कामकाज झालं पाहिजे.
एक दोन
अध्यक्ष महोदय, आजच्या विषय पत्रिकेमध्ये जे कामकाज आहे त्याप्रमाणे कामकाज अपेक्षित.
ते आता संप संपवलं पाहिजे. आता दोन वेळा झालं ना.
अध्यक्ष महोदय, उपमुख्यमंत्र्यांनी बोलल्यानंतर राहिले काय? भाषण कशी सुरू? अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, कामकाज सुरू झालं पाहिजे.
सरकारचा निषेध म्हणून आम्ही आता बहिष्कार टाकतो.
अध्यक्ष महोदय,
तो प्रस्ताव
सन्माननीय सदस्य सुधीर मुनगंटीवार साहेबांनी काही इथं वक्तव्य केलं आणि ते निघून गेले. वास्तविक कोकण आणि उत्तर महाराष्ट्राकरता स्वतंत्र विकास मंडळ स्थापन करण्याचा निर्णय भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद तीनशे एकाहत्तर दोन ओ मध्ये दुरुस्ती करण्यासाठी राज्य शासनाने केंद्र सरकारला विनंती केलेली आहे. वास्तविक मला हेही सभागृहाला लक्षात आणून द्यायचं, जसं मराठवाडा विदर्भ ह्याचा विकास झालाच पाहिजे, तो महाराष्ट्रातलाच भाग आहे, तशा पद्धतीनं उर्वरित महाराष्ट्र विकास मंडळ आहे त्यामध्ये उत्तर महाराष्ट्रावर आणि कोकणवर अन्याय होतो, त्याच्यामुळे त्या दोन्ही ठिकाणी वेगवेगळी विकास मंडळ असली पाहिजे. ही जी काही राज्य सरकारने एकमताने ठराव करून दिल्लीला पाठवलेला आहे त्याचा पण लवकरात लवकर काही निर्णय व्हावा. आणि यांनी जरी वॉकआउट केलेलं असलं तर मी पुन्हा सभागृहाच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला सांगू इच्छितो की विदर्भ मराठवाडा विकास मंडळ झाली पाहिजे या विचाराचंच हे महाविकास आघाडीचं सरकार आहे. त्यामध्ये तसोबर देखील कुठे
प्रस्ताव मांडतो. विलासराव काका बाळकृष्ण पाटील उंडाळकर, माजी विधानसभा सदस्य, माजी मंत्री सर्वश्री सूर्यकांत व्यंकटराव रामचंद्र जेधे, रणजित चुनीलाल भरतराव मल्हारराव पवार, हरिभाऊ आत्माराम महाजन, माजी विधानसभा सदस्य यांच्या दुःखद निधनाबद्दल हे अतीव दुःख व्यक्त करते. कंटिन्यू. कैलासवासी विलासराव काका बाळकृष्ण पाटील उंडाळकर, माजी विधानसभा सदस्य व माजी मंत्री यांचा अल्पपरिचय. कैलासवासी विलासराव काका बाळकृष्ण पाटील उंडवा उंडाळकर यांचा जन्म पंधरा जुलै एकोणावीसशे शिक्षण बी ए एल एल बी पर्यंत झालेले होते. कैलासवासी पाटील यांनी उंडाळे येथील ग्रामीण शिक्षण संस्थेचे अध्यक्ष, शिवाजी विद्यापीठाच्या सिनेटचे सदस्य, स्वातंत्र्य सैनिक दादासाहेब उंडाळकर स्मारक समितीचे संस्थापक, सातारा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, सातारा जिल्हा परिषदेचे सदस्य, सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचे संचालक तसेच रयत सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन म्हणूनही उत्तम कार्य केले होते. राज्यातील डोंगरी विकास योजनेचा तसेच नदीजोड प्रकल्पच्या प्रकल्पाच्या उभारणीत त्यांचा महत्त्वाचा वाटा होता. सातारा जिल्ह्यातील अनेक शैक्षणिक, सामाजिक व सहकारी संस्थांशी त्यांचा निकटचा संबंध होता. कराड तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी विशेष योगदान दिले होते. कैलासवासी पाटील सन एकोणावीसशे ऐंशी, एकोणावीसशे पंच्याऐंशी, एकोणावीसशे नव्वद, एकोणावीसशे पंच्याण्णव, एकोणावीसशे नव्याण्णव, दोन हजार चार व दोन हजार नऊ असे सात वेळा सातारा जिल्ह्यातील कराड दक्षिण मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निर्वाचित झाले होते. त्यांनी सन एकोणावीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार चार या कालावधीत दुग्ध विकास, पशुसंवर्धन, माजी सैनिकांचे कल्याण, विधी, न्याय व वस्त्रोद्योग सहकार इत्यादी खात्या खात्यांचे मंत्री म्हणूनही उत्तम कार्य केले होते. अशा या ज्येष्ठ नेत्याचे सोमवार दिनांक चार जानेवारी दोन हजार एकवीस रोजी दुःखद निधन झाले. कैलासवासी सूर्यकांत व्यंकटराव महाडिक, माजी विधानसभा सदस्य. कैलासवासी सूर्यकांत व्यंकटराव महाडिक यांचा जन्म सात एप्रिल एकोणावीसशे शेहेचाळीस रोजी रत्नागिरी जिल्ह्यात खेड तालुक्यातील काडवली येथे झाला. त्यांचे शिक्षण एस एस सी पर्यंत झाले होते. कैलासवासी महाडिक यांनी सुरुवातीस काही काळ भारतीय रिझर्व्ह बँकेत नोकरी केली होती. त्यांनी भारतीय कामगार सेनेचे अध्यक्ष, रिझर्व्ह Bank युनियन फेडरेशनचे सरचिटणीस, स्थानिक लोकाधिकार समिती महासंघाचे उपाध्यक्ष, भारतीय स्टेट Bank एम्प्लॉईज फेडरेशनचे अध्यक्ष, ऑल इंडिया स्पिनिंग मिल्स एम्प्लॉईज फेडरेशनचे अध्यक्ष, ऑल इंडिया युनिट ट्रस्ट असोसिएशनचे अध्यक्ष तसेच शिवसेनेचे उपनेते म्हणूनही उत्तम कार्य केले होते. भारतीय कामगार सेनेच्या विविध क्षेत्रातील संघटनांच्या उभारणीमध्ये त्यांनी विशेष योगदान दिले होते. मुंबईतील अनेक शैक्षणिक, सामाजिक व कामगार क्षेत्रातील संघटनांनी त्यांचा निकटचा त्यांचा निकटचा संबंध होता. ते शिवसेनेचे निष्ठावंत कार्यकर्ते होते. एक लढवय्या कामगार नेता अशीच त्यांची प्रतिमा होती. कैलासवासी महाडिक सन एकोणावीसशे नव्वद, एकोणावीसशे पंच्याण्णव असे दोन वेळा मुंबईतील कुर्ला नेहरू नगर मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निर्वाचित झाले होते. न्याय हक्कासाठी लढणाऱ्या ज्येष्ठ कामगार नेत्याचे सोमवार दिनांक एकोणावीस जानेवारी दोन हजार एकवीस रोजी दुःखद निधन झाले. कैलासवासी आबाजी नाना पाटील, माजी विधानसभा सदस्य. कैलासवासी आबाजी नाना पाटील यांचा जन्म एकोणावीसशे सत्तावीस रोजी जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील नेरी येथे झाला. त्यांचे शिक्षण सातवीपर्यंत झाले होते. कैलासवासी पाटील यांनी शहापूर ग्रामपंचायतीचे सरपंच, विशेष कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन, जिल्हा लोकल बोर्डाचे सदस्य, जामनेर तालुका Education सोसाय सोसायटीचे अध्यक्ष, तुळजा तुळसा माता संस्थेचे विश्वस्त, तापी विद्या प्रसारक मंडळाचे चेअरमन तसेच पुणे विद्यापीठाचे अधिसभा सदस्य म्हणूनही उत्तम काम केले होते. जामनेर तालुक्यातील अनेक शैक्षणिक व सामाजिक संस्थांशी त्यांचा निकटचा संबंध होता. जामनेर तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी विकासासाठी त्यांनी विशेष योगदान दिले होते. कैलासवासी पाटील सन एकोणावीसशे बासष्ट व एकोणावीसशे सदुसष्ट असे दोन वेळा जळगाव जिल्ह्यातील जामनेर मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निर्वाचित झाले होते. अशा ज्येष्ठ समाजसेवकाचे मंगळवार दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी दुःखद निधन झाले. कैलासवासी संपतराव रामचंद्र जेधे यांचा जन्म तीन सप्टेंबर एकोणावीसशे एकोणचाळीस रोजी पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातील पसुरे येथे झाला. त्यांचे शिक्षण सातवीपर्यंत झाले होते. कैलासवासी जेधे यांनी आंबवडे ग्रामपंचायतीचे सरपंच, भोर तालुका पंचायत समितीचे सभापती, भोर तालुका खरेदी विक्री संघाचे सदस्य, स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष, भोर तालुका दूध उत्पादक संघाचे चेअरमन, श्री स्वामी समर्थ देवस्थान समितीचे अध्यक्ष, श्री विठ्ठल रुक्मिणी देवस्थान समितीचे सदस्य तसेच पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष म्हणूनही उत्तम कार्य केले होते. भोर तालुक्यातील अनेक शैक्षणिक व सामाजिक संस्थांशी त्यांचा निकटचा संबंध होता. भोर तालुक्यातील सर्वांगीण विकासासाठी त्यांनी विशेष योगदान दिले होते. कैलासवासी जेधे हे सन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये पुणा जिल्ह्यातील भोर मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निर्वाचित झाले होते. अशा ज्येष्ठ समाजसेवकाचे मंगळवार दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार वीस रोजी दुःखद निधन झाले. कैलासवासी रणजित चुनीलाल भानू, माजी विधानसभा सदस्य. कैलासवासी रणजित चुनीलाल भानू यांचा जन्म चार ऑक्टोबर एकोणीसशे एकोणतीस रोजी गुजरात राज्यातील नाडियाद येथे झाला. त्यांचे शिक्षण B A L L B पर्यंत झालेले होते. त्यांनी गोवा मुक्ती संग्रामात सक्रिय सहभाग घेतला होता. त्यांना त्यात त्यांना कारावासही झाला होता. कैलासवासी भानू यांनी सुरुवातीस सुरुवातीस काही काळ मुंबई उच्च न्यायालयात वकिली केली होती. त्यांनी बीच कॅन्डी लायसन्स क्लबचे चेअरमन, वेस्ट वर्कर्स युनियन व मुंबई लेबर युनियनचे कायदेशीर सल्लागार व न्यू इंडिया Cooperative बँकेचे संस्थापक अध्यक्ष तसेच लोकनायक जयप्रकाश नारायण अमृत महोत्सव समितीचे चेअरमन म्हणूनही उत्तम कार्य केले होते. मुंबई शहरातील अनेक शैक्षणिक व सामाजिक संस्थांशी त्यांचा निकटचा संबंध होता. कुलाबा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी विशेष योगदान दिले होते. कैलासवासी भानू सन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये मुंबईतील कुलाबा मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निर्वाचित झाले होते. अशा ज्येष्ठ समाजसेवकाचे मंगळवार दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार वीस रोजी दुःखद निधन झाले. कैलासवासी निळकंठराव यशवंतराव शिंदे. कैलासवासी निळकंठराव यशवंतराव शिंदे यांचा जन्म एक जुलै एकोणीसशे चाळीस रोजी चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती येथे झाला. त्यांचे शिक्षण एम ए एम कॉम पर्यंत झाले होते. कैलासवासी शिंदे यांनी भद्रावती शिक्षण संस्थेचे संस्थापक सचिव, यशवंतराव विद्यालयाचे अध्यक्ष, नागपूर जिल्हा विद्यार्थी काँग्रेसचे अध्यक्ष, वरोरा तालुका युवक काँग्रेसचे अध्यक्ष तसेच भद्रावती तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष म्हणूनही उत्तम कार्य केले होते. भद्रावती तालुक्यातील आदिवासी विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी त्यांनी अनेक शाळा महाविद्यालये सुरू केली. भद्रावती तालुक्यातील अनेक शैक्षणिक सामाजिक संस्थांशी त्यांचा निकटचा संबंध होता. आदिवासींच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी विशेष योगदान दिले होते. कैलासवासी शिंदे सन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निर्वाचित झाले होते. अशा ज्येष्ठ समाजसेवकाचे गुण गुरुवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार एकवीस रोजी दुःखद निधन झाले. कैलासवासी दौलतराव मल्हारी पवार, माजी विधानसभा सदस्य. कैलासवासी दौलतराव मल्हार मल्हारी पवार यांचा जन्म चौदा डिसेंबर एकोणीसशे चाळीस रोजी अहमदनगर जिल्ह्यात नेवासा तालुक्यात पुनत गाव येथे झाला. त्यांचे शिक्षण B S C agri L L B पर्यंत झाले होते. कैलासवासी पवार यांनी श्रीरामपूर येथील भारत सेवा संघाचे अध्यक्ष, अशोक Education संस्थेचे सचिव, ज्ञानेश्वर विद्याप्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष, मुळा प्रवरा विद्युत सहकारी संस्थेचे चेअरमन, श्रीरामपूर तालुका सहकारी ग्राहक भांडाराचे संस्थापक, महाराष्ट्र राज्य कबड्डी असो फेडरेशनचे अध्यक्ष, समाजवादी पक्षाचे सरचिटणीस तसेच अशोक सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन म्हणूनही उत्तम कार्य केले होते. श्रीरामपूर तालुक्यात अनेक शैक्षणिक सामाजिक संस्थांशी त्यांचा निकटचा संबंध होता. शेतकरी शेतमजुराच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी विशेष योगदान दिले होते. कैलासवासी पवार सन एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर मतदारसंघातून विधानसभेवर निर्वाचित झाले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे बुधवार दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी दुःखद निधन झाले. कैलासवासी हरिभाऊ आत्माराम महाजन, माजी विधानसभा सदस्य. कैलासवासी हरिभाऊ आत्माराम महाजन कैलासवासी हरिभाऊ आत्माराम महाजन यांचा जन्म एक जून एकोणीसशे एकसष्ट रोजी जळगाव जिल्ह्यातील धरणगाव येथे झाला. त्यांचे शिक्षण एस वाय बी ए पर्यंत झालेले झाले होते. कैलासवासी महाजन यांनी जळगाव येथील सावता माळी शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक तसेच शिवसेनेचे जळगाव जिल जिल्ह्याचे नेते म्हणूनही उत्तम कार्य केले होते. जळगाव जिल्ह्यातील अनेक शैक्षणिक व सामाजिक संस्थांशी त्यांचा निकटचा संबंध होता. धरणगाव तालुक्यातील सर्वांगीण विकासासाठी त्यांनी विशेष योगदान दिले होते. कैलासवासी महाजन एकोणावीसशे नव्वद मध्ये जळगाव जिल्ह्यातील एरंडोल मतदारसंघ संघातून महाराष्ट्र विधानसभेवर निर्वाचित झाले होते. अशा या उमद्या नेत्याचे बुधवार दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी दुःखद निधन झाले. सन्माननीय सदस्यांनी स्तब्ध उभे राहून शोक प्रस्ताव संमत करावा अशी विनंती आहे. ओम शांती. शोक प्रस्ताव संमत करण्यात आला आहे. प्रस्तावाची एक प्रत व विधिमंडळाचे स्मृतिपत्र शोकाकुल कुटुंबियांकडे पाठवण्यात येईल. सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. मंगळवार दिनांक दोन मार्च दोन हजार एकवीस रोजी सकाळी अकरा वाजता सभागृहाची बैठक भरेल.